नमस्कार. सोनी TV वाहिनीवरील मेरे साई या मालिकेत बाईजामाई ही प्रमुख भूमिका साकारणारी मराठमोळी अभिनेत्री किशोरी गोडबोले यांच्या मुलीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. किशोरी गोडबोले यांनी त्यांच्या साध्या सरळ स्वभावातून प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. त्यांनी साकारलेल्या प्रत्येकच भूमिका प्रेक्षकांच्या आवडीच्या भूमिका बनल्या आहेत. त्यांनी आजवर Madhuri middle class, Mrs Tendulkar, Adhuri Ek Kahani यांसारख्या मालिका गाजवल्या आहेत. त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलीचे नाव सई गोडबोले असे आहे. सई ही देखील आईच्या पावलावर पाऊल टाकत कलाविश्वात काम करत आहे. याआधी सईने एका व्यावसायिक जाहिरातीत काम केले आहे. सई ही देखील आपल्या आईप्रमाणे दिसायला अतिशय सुंदर आणि देखणीसुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला किशोरी गोडबोले यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.